तो शिक्षक असो या काँग्रेसचा कोणताही मोठा अधिकारी असो, शिक्षा सर्वांना सारखी हवी. अशा लोकांना फाशी द्यायला हवी. कायदा सगळ्यांना सारखा, कारण ती मुलगी आहे.
काँग्रेसचे लोक म्हणतात हे असे करतात, तर मग त्यांच्या बाकीच्यांचा का विश्वास ठेवणार आहे बा? तेव्हा यांना शिक्षा द्यावी, कठोर शिक्षा द्यावी असं आमचं मत आहे.
आज खरोखर एक दुर्दैवी घटना आपल्या सर्वांसमोर आलेली आहे. chandrapur जिल्ह्यामध्ये एका बारा वर्षीय बालिकेवर अत्याचाराची घटना आज सर्वदूर पसरलेली आहे. अतिशय घृणास्पद ही याकरिता की हे जे कृत्य ज्यांनी केलेलं आहे तो शिक्षकी पेशातील असून हा काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष देखील असल्याचं समोर आलेलं आहे. अशा प्रकारच्या घटना खरोखरच समोर येत असतील तर समाजामध्ये एक दहशतीचं वातावरण लोकांमध्ये, विद्यार्थ्यांमध्ये खरोखरच कोणतीही अशी सामाजिक कार्य करण्याची प्रवृत्ती समोर येणार नाही. त्याकरिता मला असं वाटते की असे कृत्य ज्यांनी कोणी केलेले असेल त्याला एक कठोर शासनाअंतर्गत शिक्षा व्हायला पाहिजे आणि अशा प-, प्रकारच्या कृत्याची पुनरावृत्ती भविष्यात होणार नाही याची दक्षता घ्यायला पाहिजे.